उभी राहा. कुत्रा या विषयावर निबंध.
कुत्रा हा एक कीटक आहे. त्याला सहा पाय असतात व दोन नाक असतात, दोन पाय असतात.
तू बरा. तू पोपट या विषयावर माहिती सांग.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुवर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, पोपट हा एक असा प्राणी आहे ज्याला दोन दात, चार पाय आणि पाच पंख असतात. पोपट हा असा प्राणी आहे, तो जमिनीवर चालतो आणि मासा खातो, पाण्यात पोहतो. पोपट हा एक असा प्राणी आहे, त्याची जीभ काळी असते.
बर. तू बरा. मासा ह्याच्यावर माहिती सांग.
मासा हा भूचर आहे. माशाला दोन पाय असतात. मासा आकाशात उडतो. माशाला चार पाय असतात व दोन नाक असते. मासा जमिनीवर चालतो.
बसा. हे शिकवता का हो तुम्ही या विद्यार्थ्यांना? थांबा, तुम्हाला नोकरीवरनच काढ.
ओ नाही हो मॅडम, नाही.
बरं बरं, असू द्या, बसा. बर, तुम्ही म्हैस या विषयावर माहिती सांगा.
म्हैस ही एक पक्षी आहे. तो आकाशात उडतो. त्याला 16 पाय व 16 तोंड व एक डोळा असतो. म्हैस ही सगळ्यात गोरी असते. धन्यवाद.
पण असू द्या, गांधीजीवर माहिती सांगा.
गांधीजी हा टकला माणूस आहे. त्याचे तीन माकड. पहिलं माकड चोरट, दुसरं माकड सगळ्यांच्या दारात घाण करणार आणि तिसरं माकड सगळ्यांची केस नेऊन गांधीजीला लावणार. गृहपाठ कुणी नाही केला? का नाही केला?
मॅडम, नाही हो, घरी विसरले. नाही हो, नाही, नाही.
का नाही केला?
अहो मॅडम, घरी विसरले की नाही.
मग शाळेत काय शो नाही होय?
हो मॅडम.
किलती पण घरी विसरली.
का?
अहो, सकाळी मॅडम किलती पण घरी विसरली.
सकाळी बसला असेल चहा बिस्किट खात.
नाही अहो, दात घासत बसलेलो.
हो. कुणी आणली? मी.
ॲम्ब्युलन्स बोलवा मॅडम.
असलं अक्षर बघून चिक्या प्रिन्सिपल पण मरल. अहो टीचर, काय झालं सांगू का? आमचा जो कुत्रा टॉमी आहे का नाही, त्याने सगळी वही माझी चघळली. आता मी काय करू त्याला? एवढं लिहिल्यावर सगळं गेलं.
अरे, ये ना पुढं, ये, इथं आहे जागा.
माझ्या जागेवर काय बसले?
आता मी बसले, ही माझी जागा झाली.
मी मारीन.
तू कसा मारील बर? मी इथून उठणारच नाही.
माझी जागा आहे, मी आधी पहिलं बसलेलो.
आता ही माझी जागा झाली.
जे जा घरी.
काय हो मॅडम, मिसरी घासायला शाळेत येता का? घासतायच तर द्या मला पण. ए बर, ते जाऊ दे. तुला माहिती आहे का माझे पप्पा कोण आहेत?
कोण आहेत?
माझे पप्पा पोलीस स्टेशन मध्ये असतात. माझे पप्पा आहे ना पोलीस आहेत, पोलीस. मी आज गणित शिकवणार आहे. 27चा पाढा बोल.
27 एके 27, 27 दुनी 6, 27 त्रिक 6, 27 अठ्ठे 6, 27 6, 27 दहा 6. धन्यवाद.
पाढा म्हणलास, पण आकडा कुठं आहे?
मी आकडे घरी विसरून आलो. मी उद्या आणतो येताना.
कुणी शाळा सुटली? कोण आहे रे ती मूर्ख बेल करणार? vaishnavi, बस आता तू वाजू नको. vaishnavi, ABCD बोल. Y X Y X G B V B. A for, A for बडा ऍपल. A for apple असतं. मला काय माहित. सी फॉर छोटा ऍपल. बरोबर. तू बरा. तुझा टेबल म्हण.
2 1 are 2, 2 2 are 6, 2 3 are 9, 2 10 are 20.
अर्धा पाडा गाळला की र चाम्या.
बर, तू उभा राहा. 22चा वर्ग सांग.
22चा वर्ग म्हैस.